राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघाच्या वतीनं जामखेड शहरात आज सकाळी साध्वी परमपूज्य चारुप्रज्ञाजी महाराज साहेब आणि साध्वी परमपूज्य जयाप्रज्ञाजी महाराज साहेब यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. सकाळी आठ वाजता शहरातून निघालेल्या भव्य स्वागत रॅलीनं उत्साहाचं व भक्तिभावाचं वातावरण निर्माण केलं. नगर रोड, खर्डा चौक, जय हिंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज पेठ मार्गे रॅली काढण्यात आली. रॅलीचे समारोप जैन स्थानक इथं करण्यात आलं. रॅली दरम्यान शहरात शिस्तबद्ध व भक्तिपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. फुलांची उधळण आणि पारंपरिक वेशभूषा यामुळे शहर पवित्रमय झालं. कार्यक्रमाप्रसंगी साध्वीजींनी आपल्या प्रवचनात उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस पासून जामखेड इथं चार महिन्यांचा चातुर्मास सोहळा सुरू होणार आहे. या कालावधीत दररोज प्रवचनं, ध्यानसत्र आणि विविध धार्मिक उपक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. जैन समाजासाठी हे आध्यात्मिक पर्व असणार आहे. या सोहळ्याला जैन समाजातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच संचालक मंडळानं विशेष परिश्रम घेतले. चातुर्मासाच्या निमित्तानं शहरात आध्यात्मिक ऊर्जा आणि भक्तिभाव जागृत झालाय. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
सकाळी पाच वाजता फोन आलता का?
बनकर, देवाधिदेव के दलाल बनकर आपकी इस नगरी में चातुर्मास हेतु आए। चातुर्मास क्यों किया जाता है? किस लिए किया जाता है चातुर्मास? प्रतिवर्ष आप चातुर्मास।
आज दिनांक छह तारीख को चातुर्मास हेतु हम साध्वी जी का यहाँ पर जामखेड़ श्री संघ में आगमन हुआ है और चार महीने तक यहाँ पर निरंतर धर्म आराधना, धर्म साधना की जाएगी। त्याग, तपस्या और जाप आदि अनुष्ठान किए जाएंगे, विविध अनुष्ठान होंगे। और मुख्य लक्ष्य तो चातुर्मास का यही है कि किसी भी तरह से जो लोग हैं, भाई है, बहन है, उनको धर्म से जोड़ना है, तप त्याग से जोड़ना है, ताकि वो अधिक से अधिक संख्या में संसार से हटकर धर्म के आगे आ सके, धर्म के मार्ग पर आगे बढ़ सके। और ये चार महीने कर्म निर्जरा के लिए है, धर्म साधना के लिए है। जैसे किसान होता है उसके लिए चार महीने बहुत महत्वपूर्ण होते हैं। अगर चार मतलब बारह महीने में से चार महीने नहीं रहे तो साल भर में कुछ नहीं होता है। तो वैसे धर्म आराधक जो है उनके लिए भी चार महीने किसान की तरह कृषि कार्य और ऋषि कार्य दोनों के लिए चार महीने वर्षा काल के बहुत ही महत्वपूर्ण होते हैं। इसमें जो व्यक्ति धर्म आराधना कर पाता है वो फिर आठ महीने नहीं होती है। तो ये चार महीने सफल और सार्थक हो। और सभी के लिए यही संदेश है कि आप अधिक से अधिक संख्या में धर्म स्थान से और धर्म से जुड़े, परमात्मा से जुड़े। बस।
जय जिनेंद्र. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे आज जामखेड शहरामध्ये परमपूज्य चारुप्रज्ञाजी मारसाब आदिठाणा दोन यांचं जामखेड शहरामध्ये आगमन झालं आणि चार महिन्याचा हा चातुर्मास आज प्रारंभ झाला. आजपासून जैन स्थानक या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम जसे सकाळी नऊ ते दहा प्रवचन व दिवसभर इतर सर्व कार्यक्रम पार पडणार आहेत. तरी मी जामखेडवासियांना सर्वांना मी विनंती करतो की आपण या चातुर्मासमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे आणि आपण या चातुर्मासचा हिस्सा बनवून धर्माची पुनवणी करावी, ही या ठिकाणी मी जामखेड जैन श्रावक संघातर्फे विनंती करतो.
आज दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रविवार रोजी दोन हजार पंचवीसचा चातुर्मासचा मंगलमय प्रवेश परमपूज्य आदरणीय श्री चारुप्रज्ञाजी महाराज साहेब, परमपूज्य आदरणीय श्री जयप्रज्ञाजी महाराज साहेब ठाणा दोनचा जामखेड शहरामध्ये जैन समाजाच्या वतीने त्यांचा मंगलमय प्रवेश चालू झालेला आहे. चातुर्मासची सुरुवात दहा जुलै रोजी होणार आहे. तरी सगळ्या सर्व समाजाच्या लोकांनी चातुर्मासमध्ये जो व्याख्यान होणार आहे त्या व्याख्यानाचा लाभ घ्यावा, कारण ह्या चातुर्मासचा ह्या अगोदर चातुर्मास मुंबई येथे भायखळा येथे झालेला आहे. थोडंसं आगळं वेगळं असं यांचं व्याख्यान राहणार आहे. सर्व सर्व समाजाला धरून व्याख्यान आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी ह्या चातुर्मासमध्ये लाभ घ्यावा अशी मी श्री संघाच्या वतीने विनंती करेन.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.